नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी कुणब्याची पोरं या ललित गद्य पुस्तकातील मळणीचं खळं या ललित गद्याचं वाचन करत आहे. मळणीचं खळं हा ललित लेख दीर्घ असल्यामुळं दोन भागामध्ये या ललित गद्याचं वाचन करणार आहे. आज मी आपल्यासमोर मळणीचं खळं या ललित गद्यातील पहिला भाग वाचन करत आहे. परवा एस टीच्या प्रवासात मला भाताच्या मळणीची विविध रूपं दिसली. कोणी भाताच्या शेतातच टणक जागी ताडपत्री हातरून त्यावर लोखंडी खॉट ठेवलेला, बाजूला भाताच्या कडप्यांचा ढीग रचलेला. खॉटच्या दोन्ही बाजूला चार चार माणसं उभी राहून त्यावर कडप्या झोडपून काढत मळणी चाललेली. तर कुठे शेतातच भात कापून आणलेलं आणि डांबरी सडकेवर अंथरलेलं. जाण्या येणाऱ्या वाहनाच्या चाकाच्या घर्षणातून भाताच्या लोंब्यांची भात मोकळं व्हायचं आणि सहजच त्यांची मळणी चाललेली. तर चारसहा ठिकाणी शेतातच मळणी यंत्र उभं केलेलं. या यंत्राच्या साहाय्याने मळणी सुरू झालेली. तर कुठं औरस चौरस खळ्यावर दगडी रोळाला बैल जुंपून रोळाच्या मदतीनं मळणी चाललेली. तर एक दोन ठिकाणी तर औरस चौरस खळ्यावर भाताच्या कडप्यांवर ट्रॅक्टर फिरवून मळणी चाललेली. एस टीच्या प्रवासात मला भाताच्या मळणीची अलीकडच्या काळातील ज्याच्या त्याच्या सोयीनं चाललेल्या भाताच्या मळणीची विविध रूपं दिसली. मग माझ्या डोळ्यासमोर आमच्या मळ्यातील खळ्यावरील मळणीचं चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं. गावाला तळं आणि मळ्याला खळं असं आमची आजी म्हणायची. कृषी संस्कृतीमध्ये खळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खळ्याच्या जागेची निवड करताना ती विचारपूर्वक केली जायची. आमच्या दादानीच मला त्यासंबंधी सांगितलेलं. खळ्याची जागा मळ्यातील वस्तीला लागून असावी. अचानक पाऊस आला तर धान्य भिजू नये. लवकरात लवकर न भिजता धान्य घरात नेता यावं. वाळवण करण्यासाठी आणि राखणीसाठी ही जागा योग्य असावी. खळ्याची जागा टणक, कठीण अशा जमिनीची असावी. शिवाय थोडी उंचावरची असावी. त्या जागेला न कळत उतार असावा. पाऊस पडला असता या जागी चिखल होता कामा नये. ही जागा धान्य वारं देण्यासाठी योग्य असावी, म्हणून खळं थोडंफार उंचीच्या जागी असावं. वाऱ्याच्या झोकावर खळ्याची जागा निवडलेली असावी. खळ्याभोवती मोकळी जागा असावी, कारण पिंजर वाळवण्यासाठी ही जागा उपयोगी पडते. पिंजराची वळी, कडब्याची गंजी घालण्यासाठी जागेचा या उपयोग करता यावा. खळ्याला लागून एखादं सावलीचं झाड असावं. खळ्यावर काम करून दमलेल्या थकलेल्या माणसांना तिथं घटकाभर विश्रांती घ्यावी घेता यावी. या आणि असे अशा अनेक बारीक सारीक बाबींचा विचार खळ्याची जागेची निवड करताना करावी लागत असे. खळं तयार कर करताना पूर्व तयारी खूप करावी लागायची. आमचं खळं तयार करताना दादा आणि आईसोबत मी असायचा. दसरा संपला की सुगीचे दिवस सुरू व्हायचं. दादा मग एखादा शुभ दिवस निवडत. नारळ, उदबत्ती, गुलाल, साखर घेऊन सकाळ सकाळी दादा खळ्याच्या जागी यायला तयार होत. मी पाण्याचा तांब्या घेऊन त्यांच्या मागून असायचा. खळ्याच्या जागी पूर्वेला तोंड करून किंवा उत्तरेला तोंड करून दादा त्या जागेचं पूजन करत, नारळ वाढवत, पूजनासाठी मांडलेल्या पाच लहान खड्यांवर खड्यावर पाणी घालून त्यांना गुलाल लावत, उदबत्ती ओवाळत, साखरेचा नैवेद्य दाखवत आणि म्हणत, देवा बळीराज बळीराजा, खळ्याला बरकत येऊ दे, पोळाबारांच्या मुखात धान्य पडू दे, धान्यानं घर भरू दे, असं म्हणून पाया पडत. मग मी पाया पडून कपाळाला माझा मीच गुलाल लाव लावून घ्यायचा. पुढे एक दोन दिवसात आई, मी, रोजगारी बायका ही खळ्याची जागा खुरपून भांगलून काढायचं. तण तणकट चगाळ चोथा बारीक मोठं खडं गोळा करून स्वच्छ करलं केलं जायचं. खळ्याचा पूर्वीचा गोलाकार आकार व्हायचा. तेवढीच सगळी दीड खंडीची खळ्याची जागा स्वच्छ केली जायची. खळ्याचा आकार खूप छान दिसायचा. तांबड्या मातीचं गोलाकार खळं उठून दिसायचं. दादा पुन्हा पंचांगात मुहूर्त पाहून खळ्याच्या मधोमध असणाऱ्या खोल डबऱ्यात पुरुषभर उंचीचा तिवडा रवत. हा तिवडा मांडी एवढा मोठा, सरळ सोट, पुरुषभर उंचीचा, बाबळीच्या किंवा कडुलिंबाच्या ला टणक लाकडाचा असायचा. त्या तिवड्याला वरती शेंड्यावरती दादा डाव्या पायाची तुटकी चप्पल बांधून ठेवत. कोण्या पाप्याची नजर लागू नये म्हणून दादानेही तजवीज केलेली असायची. खळ्याची जागा टणक होण्यासाठी त्यावरून मग दगडी रोळ फिरवला जायचा. जनावरांची पात धरून खुरूट काढला जायचा. खुरूट काढण्यापूर्वी दादा आदल्या रात्री खळ्यावर पाण्याचा पाण्याच्या पाच पंचवीस घागरी ओतून ती जागा भिजवून घेतली जायची. खुरूट काढताना जनावरं खळ्यावरून तेवढ्याभोवती फिरत राहत. त्यांच्या पायांच्या खुरांना खळ्याची जागा टणक व्हायची, कारण पाय जनावरांचं पाय त्या जमिनीवरती फिरत राहायचं. त्यामधून अधूनमधून थोडं थोडं शेणी टाकलं जायचं, कारण त्यामुळं ती जागा आणखीन कठीण व्हायला मदत व्हायची. खुरूट काढून झाला की सना सगळी जनावरं सोडली सोडून घेतली जायची. खऱ्याटानं सगळं ख खळं स्वच्छ लोटून काढलं जायचं. पुढे जेव्हा मिरजेहून दग दगडी रोळ आणला तेव्हा खुरूट काढण्यासाठी आणि मळणीसाठी या रोळाचा उपयोग केला जाऊ लागला. त्यामुळं पातीला चालावं लागणाऱ्या जनावरांचं काम उरलं नाही, त्यांना विसावा मिळाला. सकाळी खुरूट काढून होईपर्यंत दादा आमच्याकडं येऊन आम्हाला कामाची जोडणी सांगत. तोपर्यंत गावातून बाया माणसं खळ्यावर यायची. मग खळं सारवण्याचं काम सुरू व्हायचं. खरं तर खळं सारवणं हा एक अतिशय गमतीदार कार्यक्रम असायचा. खळ्याच्या एका बाजूला गडी माणसं बसत आणि दुसऱ्या बाजूला स्त्रिया बसत. खळं सारवण्याच्या अगोदर चार दिवस सगळ्या जनावरांचं शेण एकत्र गोळा करून ठेवलेलं असायचं. तो बाजूला खळ्याच्या बाजूला ढीग असायचा. आम्ही लहान मुलं खळं सारवण्याच्या सारवणाऱ्या माणसांना शेण आणि पाणी देण्याचं काम करीत असू. खळ्या शेजारी ठेवलेल्या बादलीतील बादलीत एखादा माणूस पाणी आतून आणून ओतण्याचं काम करायचा. तो दोन बादलीच्या कावडीनं पाणी आणण्याचं काम करायचा. त्या बादलीतील पाणी लहान डेचकीनं खळं सारवणाऱ्या सारवणाऱ्या माणसांना आणि बायकांना आम्ही पुरवत असू आणि मागितलं तर त्या ढिगातलं शेणही देत असू. एका माणसाच्या शेणकाल्यात पाणी घातलं की लगेच दुसरा ओरडायचा, पाणी आण पाणी. मग त्या माणसाकडं पळत जायचं. तोवर तिसरा कोणीतरी मोठ्यानं म्हणायचा, अरे आप्पा शान आण शान. हे काम मलाच करावं लागायचं, त्यामुळे माझी धांदल उडायची. कोणाला तरी पाणी तर कोणाला शेण हे पुरविता पुरविता माझी धांदल उडून जायची. मग माझ्या हातातील डेचकीतील पाणी सांडायचं. बाबळीच्या सावलीखाली बसलेलं दादांना ते दिसायचं. तसं दादा रागवायचं, म्हणायचं, भडव्या पाणी सगळ्या खळ्यातनं सांडू नक, खळं कसं सारवायचं त्या जागचं, जरा सांभाळून घाल की पाणी, कुठं बघतोयास. दादांच्या रागावल्यामुळं माझा उत्साह माळवून जायचा, पण काही त्या वेळेपुरताच. पुन्हा माझी पाणी आणि शेण देण्यासाठी धांदल उडून जायची, पळापळ व्हायची, तेरा त्रिपट ओढायची. मग कोणीतरी आरडत सोडायचं, अरे आप्पा शान आणखी शान. मी हातातील पाण्याचं भांडं तिथंच ठेवून शेणाच्या ढिगाकडे पळायचा. खळ्यावरचं सगळं काम पळतच आणि सांभाळून करावं लागायचं. स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या खळं सारवण्याच्या पद्धती मात्र भिन्न भिन्न असायच्या.
पुरुष मंडळीचं वाकून दोन्ही हातानं शेणखाला पुढं ओढून खळं सारवलं सारवत असत, तर स्त्रिया कासोटा घालून बसून उजव्या हाताच्या उजव्या हातानं खळं सारवत. त्यांना सारवण्याचा सराव असल्यामुळं त्यांचा डावा हात स्वच्छ असायचा. पुरुष मंडळींचं दोन्ही हात कोपरापर्यंत शेणकाल्यानं भरत. बाया माणसं मात्र हातानं सरासरा शेणकाला पुढं पुढं घेत, तर पुरुष मंडळी शेणकाला वरवडून घेत. बाया माणसाचं सारवणं रेखीव असायचं, तर पुरुष मंडळीचं सारवणं ओबडधोबड असायचं. अर्ध्या खळ्यावर साऱ्या जगाचा नकाशा दिसायचा. उजवा हात सोडला तर स्त्रियांच्या अंगाला शेणाचा डाग नसायचा, तर पुरुष मंडळींचं निम्म अर्ध अंग शेणकाल्यानं माकून निघायचं. एखादा धुसमुसळे असला तर त्याचा अवतार तर बघण्यासारखाच होयाचा. त्याच्याकडे बघून दादा म्हणायचं, अळक मर्दा खळ सारीव सारीवतुयास का खळ्यावर लोळण्या घेतुयास. रामोशाच्या शिवाबापूचं खळ सारवणं बार बायकांसारखं रेखीव असायचं. आई दादा त्याच्या सारवण्याचं कौतुक करत असत. कधी कधी खरे खळं सारवण्यासाठी शेण अपुरं पडायचं. अशा वेळी शेजारच्या माणसांच्या गोट्यातून किंवा उकिरड्यामधून शेण गोळा करावं लागायचं. या शेणात किडं खूप असायचं, चगाचोताही खूप असायचा. तो काढेपर्यंत हातावर एक काळं ढेकणा एवढं किडं चढत, पायावर चढत आणि वळवळू लागत. पळताभुई थोडी व्हायची तर शेण आणावंच लागायचं. शेणाविना काम खोळंबलेलं असायचं. अशा वेळी शेणाचा उपयोग व्हायचा, शेजापाजाऱ्यांच्या घरच्या शेणाचा. खळं सारवलं की हातपाय धुण्यासाठी बायका माणसांची धांदल ओढायची. कधी एकदा या कामातून मोकळं होतंय असं त्यांना व्हायचं. खळं वाळेपर्यंत बाया माणसं जेवून घेत. थोडी विश्रांती घेऊन मग खळं लोटून काढलं जायचं. लोटलेलं खळं दुसऱ्यांदा सारवण्याची सुरुवात व्हायची. या सारवण्यासाठी पातळ शेणकाला करून हळूहळू हळूवार नाजूक हातानं खळं सारवलं जायचं. हे काम बहुधा स्त्रियाच करीत असायच्या. पुरुष मंडळी दुसऱ्या कामाला लागलेली असायची. या सारवण्यासाठी शेण कमी लागायचं. सकाळचं ताजं शेण या कामी उपयोगी पडायचं. त्याच्या मदतीला पाणी देण्यासाठी आणि शेण देण्यासाठी मीच असायचा. सारवण्यासाठी तासाभराचा वेळ सहज लागायचा. दुसऱ्यांदा सारवण केलेलं खळं खूप देखणं दिसायचं. जसं ऊन चढायचं तसं खळं उन्हात चमकायचं. आंघोळ घालून न नटवलेल्या गोजीरवाण्या बाळासारखं साजरं दिसायचं. सारवलेलं खळं लोटण्याचं काम माझ्याकडं असायचं. हे आवरस चौरस खळं लोटून स्वच्छ करताना माझ्या कमरेचा काटा ढिला व्हायचा. लोटलेलं खळं आरशासारखं लखलखीत दिसायचं. अहो, तूप सांडलं तर भरून घ्यावं अशी खळ्याची जागा घोटून गेलेली असायची. लोटल्यावर ती स्वच्छ दिसायची. खळ्याचे राजविंड रूप पाहून दुखणाऱ्या कमरेचा मला कधीच विसर पडायचा. अशा या खळ्यावर काळ्या माळ्या घुंगूर माळ्या घालाव्यात, नाहीतर झोपावं, गडागडा लोळावं असं वाटायचं. पण मनाला मुरड घालून खळ्याचं देखणं रूप डोळ्यात साठवण्याचं समाधान वाटत राहायचं. लोटून चकचकीत केलेल्या खळ्याभोवती विभूती घालण्याचं काम मीच करीत असायचं. गोलाकार खळ्याभोवती चुलीतील राख घालण्याच्या कामाला विभूती म्हणायची. याला विभूती म्हणतात, खरं तर ती इबीत म्हणायचं. आईनं सकाळी चुलीतील राख काढलेली असायची, त्यातील खडं काढून थाटलीत ठेवलेली असायची. मी थाटली घेऊन खळ्यावर यायचा. दादानी सूचना दिल्याप्रमाणे डोक्यावर टोपी घालून उगवत्या दिशेला तोंड करून देवाचं नाव घेऊन रांगोळी घातल्यासारखं खळ्याभोवती गोलाकार इबीत घालायचा. बोडक्याने किंवा डाव्या हातानं इबीत घालायचं नसतं हे दादानेच मला पूर्वी कधीतरी लहानपणी सांगितलेलं आठवायचं, ते माझ्या लक्षात यायचं आणि मग मी व्यवस्थित देवाचं नाव घेऊन इबीत खळ्याभोवती घालायचा. एवढी काळजी घेऊनही बाबळीच्या सावलीत बसलेला दादा दरडावून मला विचारत, देवाचं नाव घेतलंस का र? मी मान डोलावून होकार द्यायचा आणि पुन्हा मनातल्या मनात, देवा देवा जाकोबा, आमच्या खळ्याला बरकत दे असं पुटपुटायचा. मळणीच्या खळ्यावर वावरत असताना काही संकेत असतात. हळूहळू या कठोर नियमांची मलाही माहिती झालेली. खळ्यावर पुरुषांनी बोडक्यानं वावरू नये, डोक्यावर काहीतरी असायलाच पाहिजे, टोपी किंवा टावेल. बायकांनी डोक्यावर पदर घ्यावा. पायात वाहना घालून खळ्यावर चालू नये, अनवाणी असावं. खळ्यावर टाळी वाजवू नये, पायावर पाय घेऊन बसू नये, पायाची तिट्टी घालू नये, हाताची गोपन मिट्टी घालून किंवा डोक्याला हात लावून बसू नये, खळ्यावर आळस किंवा जांभई देऊ नये, मोठ्यानं बोलूही नये, भांडणतंटा करू नये, खळ्यावर थुंकू नये. खळ्यावर काम करताना शिंक आली तर खळ्याच्या बाजूला जाऊन शिंकावं. बाहेर वाशीन बाईनं खळ्यावर पाच दिवस येऊ नये, खळ्यात पाय पसरून बसू नये, मळणीच्या कामाचा कंटाळा करू नये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मळणीचं काम कवा संपायचं हे काम असं म्हणून वैतागू नये. असे कठोर संकेत किंवा नियम खळ्यावर काम करताना कधी विसरू नयेत हे मला दादानीच सांगितलेलं. खळ्यावरची मळणी हे सर्वात कष्टदायी कष्टदायी काम. गहू, हरभरा, हायब्रीड, जोंधळा, भात, सोयाबीन इत्यादी पिकांची मळणी खळ्यावरच व्हायची. भाताची मळणी खूप कष्टदायी असायची. आमच्या मळ्यात भाताची शेती खाली ओढ्याकडं.
खळ्यापासून तशी थोडी लांबच. तिथं शेतात भाताची कापणी केली जायची. मग भाताच्या काडाचं बिंड घालून गडी माणसं वरती खळ्यावर घेऊन येत. कधी बांधावरून, कधी तर कधी चिखलातून, तर कधी निसरत्या निसरट्या वाटेवरून हे भाताचं बिंड आणलं जायचं. ही वाट चालताना डो डोईवरचं ओझं सांभाळताना त्या चालणाऱ्या माणसांची भेंबेरी उडायची. पावसानं उघडीप दिली असता वाट थोडी वाळायची. मग जिथंपर्यंत शक्य आहे तिथंपर्यंत बैलगाडी नेऊन उभी करायची. कापलेल्या भाताचं काड त्यामध्ये भरलं जायचं. बैलगाडीनं वाहतूक करून भाताचं काड खळ्यावर आणलं जायचं. त्यामुळं वाहतुकीचा त्रास थोडा कमी व्हायचा. खळ्यावर आणलेल्या भाताच्या काडाचं तिथं अंदाज घेऊन काड किती आहे, त्यामुळं एक, दोन किंवा तीन अशी मोठी होंडकी घातली जायची. या रचून ठेवलेल्या भाताच्या लोंब्यांना एक दोन दिवस ऊब दिली जायची. ऊब दिल्यामुळं लोंबीतून भात लवकर मो मोकळं व्हायला मदत व्हायची किंवा पिका पिकावं आलेलं भात या उबीमुळं परिपक्व व्हायचं आणि त्यामुळं एक दोन दिवस असं हुंडकं घातलं जायचं, कापून हुंडकं रचलं जायचं. भाताच्या कडप्या माणसाच्या मदतीनं खळ्यावर पसरल्या जायच्या. मळणीच्या वेळी खळ्यावर तेवढ्याला चांगल्या मजबूत अशा नाड्यानं बांधून जनावरांची दावण केली जायची. एकाजवळ एक अशी जनावरांची या दावणीमध्ये सगळी जनावरं बांधली जायची. सात आठ जनावरांच्या दावणीची एक पात असं म्हटलं जायचं. तेवढ्या लगत मंद चालीची जनावरं असत. रेडं, म्हशी, नंतर गाय आणि शेवटी खिलार गाय किंवा तरणी वासरं असत. पातीला शेवटच्या जनावरांना खळ्याचा खळ्याच्या कडेनं जादा जास्त चालावं लागायचं. त्यामुळं त्या जागी खिल्लार खोंड, वासरं, थोरार रेडकं गाभण असत. आणि गाभण गाई किंवा म्हैशीला पातीला जुंपलं जायचं नाही. गोलाकारात फिरत राहिल्यामुळं या गाभण जनावरांच्या पोटातला गोळा फिरतो आणि जनावरांना चक्कर येऊन जनावरं पातीलाच पडतं आणि पोटातील गर्भ अवेळी उलटण्याचा म्हणजेच गर्भपात होण्याचा, जनावरं उलटण्याचा धोका अधिक असतो. म्हणून गाभण जनावरांना पातीच्या कामातून सूट मिळत असायची. जनावरांची पात धरताना तेवढ्याला तुटकं चप्पल आहे का, खळ्यात बिबा धन धन एखादं सीताफळीचं किंवा कुठल्याही झाडाचं फळ, नारळाचं फळ हे तेवढ्यालगत आहे का हे दादा तपासून पाहून घेत. सालाच अन्न पदरी पदरी पडावं म्हणून एखादं फळ आणि धन का तर पदरी धन पडावं म्हणून धन, तर कोण्या पाप्याच्या पाप्याची नजर या राशीला लागू नये म्हणून तुटकं चप्पल, हे सगळं असायचं. आई मळणीच्या अगोदर इबीत एकांद फळ, नारळ, धन, तुटकं चप्पल, बिब याची सोय करून ठेवली जायची. अशी ही मळणी रात्री जेवण झाले की सुरू व्हायची. खळ्यातील जनावरांची पात हाकण्याचं काम माझ्याकडेच असायचं. पातीला धुसमुसळे जना करणाऱ्या जनावरांच्या खोंडाचा कासरा माझ्या हातात धरून दुसऱ्या हातात चाबूक घेऊन मी जनावरांच्या मागून त्यांना हाकत राहायचा. खळ्यावर पहिल्या थराला भाताच्या काडाचा चांगला सहा इंच ते नऊ इंच थर टाकलेला असायचा. त्याला लेवा असं म्हणत. भाताच्या काडावरून जनावरं चालू लागले की खळ्यावर फिरून फिरून भाताचं काड कुठं कमी जास्त आहे हे पाहून आणखी माणसं भाताचं काड टाकत राहायची. पहिला भर भरगच्च थर टाकून झाला की सगळं गडे खंदिलाच्या उजेडात बाबळखाली जात, तिथं बसून थोडी विश्रांती घेत, पान तंबाखू खात बसल्या जागेवरून पात हाकणाऱ्या मला सूचना देत असत. आमच्या मळ्यातील मळणीला रामोशाचा शिवाबापू, लक्षूदादा, रामा मारुती नाना, रामा तात्या, रंगा अण्णा, वरच्या मळ्यातील बापू, परटाचा अंदू तात्या, धनगराचा अंदू अण्णा असं कोणकोणी मंडळी असायची. ही दरवर्षी ठरलेली असायची. दुसरा थर टाकेपर्यंत चंद्र उगून वरती आलेला असायचा. मळणीला रंग भरलेला असायचा. तिसऱ्या लेव्यावर तर होंडकं निम्म झालेलं असायचं. आणि अशा वेळी आई चहा आणि पाव घेऊन खळ्यावर यायची. या गोल चपट्या पावाला आम्ही आम्ही सगळी म वरकी म्हणत असायचं. मग सगळे गडी सुळा भरून चहा चहा आणि वरक्या खात. मी मात्र पातीमागून चालत राहायचा. बापू, होंडकं घालून भात उभिवलं ते बेस्ट केलंसा बघा, योग भात लोंबीला राहत नाही. चा पिता पिता मारती मारती नाना म्हणायचा, होय, भात उभिवल्यानं पिक पिकल्यालं भात भरून येतं बघ की, काडाला योग सुद्धा भात राहत नाही, पोचा राहील तेवढाच. बारीक पोचा भात सोडला तर सगळं भात मोकळं होतंय बघ. दादा काढ हातात घेऊन म्हणत. चाय पिऊन झाला की शिवाबापू माझ्याकडे यायचा, माझ्या हातातील कासरं आणि चाबूक घ्यायचा आणि मला म्हणायचा, जा चहा पिऊन घे जा. चालून चालून माझंही पाय भरून आलेलं असायचं. मग मी विश्रांती विश्रांतीसाठी चहा पिण्याच्या निमित्तानं आईजवळ खंदिलाच्या उजेडात यायचा. आईनं माझ्यासाठी चहा, दूध, वरके, चहा आणि दूध आणि वरक्या ठेवलेल्या असायच्या.
चहा आणि दोन वरक्या खाऊन मी खुश व्हायचा. घटकाभर विश्रांती घेऊन गडी पुन्हा उठत, कामाला लागत. आवरायला पाहिजे बरं का, अरे अजून दुसरं वंडकं आहे, चला हाय घे करायची नाही, असं कोणसं म्हणायचं आणि साऱ्या गडी कामाला लागायचं. मी पात हाणत असताना मध्येच एखादं जनावर पोट टाकायचं हे माझ्या लक्षात यायचं. मी बापूला हाक मारायचा, बापू पळ पळ, घोटाळा झाला घोटाळा झाला. त्याला आत्ताच टाईम गावला होई, लक्षदादा म्हणायचा. आमचा बापू पळत यायचा, पिंजराचा बोळा हातात घ्यायचा, तो अंतराळी धरायचा, खळ्याच्या कड्याला नेऊन टाकायचा. शान पाताळ बिर्र असायचं. काय धरायला येतंय होई, बापू म्हणायचा. त्याला आत्ताच सवड गावली बघ, कोणसं बोलायचं. तसा परटाचा अंदू तात्या म्हणायचा, काय बोलतोयस मर्दा, तुला कशाची त्यात घाण आली? आ तू रेडा काय पोटात शान घेऊन बसलवी, मग ये की पुढं घे हातात. आणि मळणीचं खळं चांदणं फुल्यासारखं हसायचं. या दिवसात ओला चारा खाल्ल्यानं जनावरांचं शेत शेण पातळ असायचं. भरताना अंताळी भरताना हातात ठरायचं नाही, सारी त्रेता तिपट उडायची.